नमस्कार, माझे नाव निधी सुनील पालकर. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल चांदोरे. माझ्या ग्रुपचे नाव आहे स्टार. माझ्या ग्रुपमध्ये एकूण चार मेंबर्स आहेत: मंथन कोलंबे, प्रचिती चाचले, वरुण चाचले व श्रवण भोसले. प्रकल्पाचं नाव आहे स्वयंचलित वनस्पती पाणी पुरवठा प्रणाली. या टीमने पाणी टंचाई आणि झाडांना वेळेवर पाणी न मिळण्याच्या समस्येवर उपाय म्हणून जलसिंचन वनस्पती पाणी पुरवठा प्रणाली ही कल्पना मांडली आहे. मध्ये प्रोग्राम सेट केलेला असतो. तो दर 5 ते 6 तासाने स्वयंचलितपणे पाणी पुरवठा सुरू आणि बंद करतो. यासाठी सेन्सर आणि टायमर सर्किट वापरले जाते, जे मातीतील ओलावा आणि वेळ दोन्ही लक्षात घेऊन पाणी पुरवठा नियमितपणे नियंत्रित करतात. माझ्या ग्रुपने जी प्रतिकृती तयार केलेली आहे ती आता मी तुम्हाला स्पष्ट करून दाखवते. ही आहे पाण्याची टाकी, ही आहे मशीन आणि ही झाडं आहेत. तर जेव्हा आपण ही मशीन चालू करतो तेव्हा यामुळे इथे पाणी साचते व ठराविक 5 ते 6 तासानंतर या झाडांना पाणी पुरवले जाते. टायमर आणि सेन्सर मशीन आहे. ही मातीचा ओलावा लक्षात घेते व ठराविक कालावधीने या टाकीमध्ये पाणी सोडते. ही टाकी म्हणजे हा मुख्य स्रोत आहे. त्या टाकीतून इथे या पाईपाद्वारे पहिल्या झाडाला पाणी जातं. ह्या झाडाला जेवढं पाणी हवं ते झाड हे शोषून घेतं व पुढच्या झाडाकडे पाणी जातं. अशा प्रकारे प्रत्येक झाडाला पाणी पुरवलं जाते. या प्रक्रियेमध्ये माणसांची गरज नसते. या कृतीमुळे पाण्याची व वेळेची पाण्याची बचत होते, वेळेची बचत होते व जास्त श्रमही करावे लागत नाही. हे पाणी 5 ते 6 तासांनी प्रत्येक झाडाला पोहोचवले जाते. त्यामुळे पाणी जास्त वाया जात नाही. त्यामुळे झाडं ही जलद गतीने वाढतात. हा उपयोग खास करून शेतकऱ्यांसाठी तसेच बागायता म्हणजेच फळांच्या बागा, भाज्यांचे मळे अशा विविध ठिकाणी होतो. तसेच गार्डनिंगसाठी देखील याचा उपयोग केला जातो. तर शेतकऱ्यांसाठी हे खूप उपयोगाचे यंत्र आहे, खूप उपयोगाचे यंत्र आहे. तर भविष्यात शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.